सध्या हिंदी भाषेवरून राजकारण तापलेलं असताना राज ठाकरे उद्धव ठाकरे हे येत्या पाच तारखेला मुंबईमध्ये मराठी भाषेच्या समर्थनार्थ मोर्चा काढणार आहे यावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात त्यांनी काय म्हटलंय शिवसेना नेते संजय राऊत यांनी एक सूचक ट्विट केलेला आहे त्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र दिसतात या फोटोमध्ये एकच मोर्चा आणि एकत्र मोर्चा निघेल असताना यामुळे सूचक नावे ते सत्य आहे मोर्चा एकत्र एक निघणार आहे त्यामध्ये सूचक नव्हे तर ते सत्य आहे हे हा मराठी माणसासाठी किंवा मराठीसाठीचा सा मोर्चा आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र एक यावे इथं महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची इच्छा अपेक्षा आहे मार्थ ते येतील परंतु आजच्या घडीला जे महाराष्ट्रामध्ये हिंदीचं सक्तीकरण करण्याचा प्रयत्न मोदी शाह यांचे महाराष्ट्रातले चमचे हा प्रयत्न करतात मला वाटतं हा हाणून पाडला पाहिजे हिंदी हिंदीला विरोध असण्याचं कारण नाही पण हिंदीची सक्ती याला शंभर टक्के विरोध आहे मराठीची गळचेपी करण्याचा हा प्रकार आहे आणि म्हणून मराठी म्हणून हा मोर्चा निघत असताना महाराष्ट्रातल्या आणि मराठीची व्याख्या तशी व्यापक आहे महाराष्ट्रात जो राहतो तो मराठीचे आणि म्हणून या सर्व बांधवांनी या मोर्चा सहभागी होण्याचं आव्हान मला वाटतं आम्ही सगळं करतोय आणि त्याच्यामुळे याला काही वेगळं अर्थ सूचक असं न करता ह्या सत्य घटना आहेत सत्य सगळं होणार आहे सत्य सगळं करायचं आहे या निमित्तानं विचार आणि मन एकत्र आले आहेत असं समजायचं का आणि ती पुढच्या राजकीय एकत्रीकरणाची नादी असेल काही हरकत नाही असं व्हायला विचार आणि मन आनी अपली ने वे तसा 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 तसे वेगळे असायचं कारण नाही ते एकच आहेत आणि आपली जी अपेक्षा व्हायला काही हरकत नाही असं महाराष्ट्रातील तमाम जनतेला फक्त शिवसैनिकांना किंवा मनसैनिकांना नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम जनतेला हे असं वाटतं तुम्हाला काय वाटतं मलाही तसंच कार्यकर्त्यांपासून म्हणजे कार्यकर्त्या का शिवसैनिकापासून ते मुंबईपर्यंत त्यांना काय वाटतं की एकत्रीकरण व्हावं आणि त्याचा राजकीय दृष्ट्या महाराष्ट्रासाठी किंवा शिवसेनेसाठी फायदा हे पण राजकीय दृष्ट्या काय व्हायचं ते होऊन जाईल चांगलं होईल वाईट होईल भलं होईल वाटोळ होईल जे व्हायचं ते होईल पण एक मराठी म्हणून सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे ही भूमिका आणि त्यातल्या ते ठाकरे बंधूंनी सुद्धा एकत्र राहिलं पाहिजे ही भूमिका मला असं वाटतं काही माझी एकट्याची नव्हे तर तमाम महाराष्ट्राची माझी तीच भूमिका आहे या सगळ्या प्रक्रियेवर महाराष्ट्रावर चर्चा सुरू झाली दोघे एकत्र येणार आता सत्ताधारी मात्र यावर बिथरले असतील का मला वाटतं त्यांना बिथरवण्यासाठी किंवा त्यांना फक्त त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी हा मोर्चा नाहीये आणि आम्हाला ते बिथरतील किंवा नीट व्यसन घातल्यावर जसे चालतील तसे चालतील त्याच्यापेक्षा मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राचं हित महत्वाचं आहे आम्ही काय कोणाला बितरवण्यासाठी कोणाला त्रास देण्यासाठी नव्हे तर या महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या अपेक्षा त्या दृष्टीनं काम करावं या हेतून या सगळ्या भूमिका होतील असं मला तरी वाटतं शरद पवारांनी देखील वक्तव्य आहे ठाकरे एकत्र मला था। असं वाटतं एक शरद पवार साहेब या महाराष्ट्रातले एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मनाला काहीच हरकत नाही असे नेतृत्व आहे ते पक्षाच्या पुढे जाऊन विचार करणारे नेते आहेत आणि ते ठाकरे घराण्याशी सातत्यानं नुसतं आताच्या पॉलिटिकल महाविकास आघाडी पूर्त नाही तर आधीपासून आहेत आणि मला असं वाटतं त्यांच्या अशा पद्धतीने इच्छा अपेक्षा असणं ह्या एकदम मला असं वाटतं योग्य आहेत